बदलापूरमध्ये घडलेली घटना अत्यंत संतापजनक आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या प्रकरणी मुख्याध्यापक, शिक्षिका, संस्थाचालक यांच्यावरही गुन्हे दाखल करावेत. तसंच उच्च न्यायालयानं नोंदवलेलं निरीक्षण हे गृह खात्याला चपराक आहे. नैतिकता, नीतिमत्ता थोडी जरी असेल तर न्यायालयाचे निरीक्षण पाहून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली. त्यांनी बदलापूर पोलीस स्टेशन इथे पोलीस अधिकाऱ्यांकडून घटनेची माहिती घेतली. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना ते म्हणाले की बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात दोषी असलेल्या मुख्याध्यापक, शिक्षिका आणि संस्थाचालकांवर गुन्हा दाखल करण्याची आम्ही मागणी केली आहे. शाळेत असं काही होऊ शकत नाही. ही घटना शाळा बाहेर झाली असेल किंवा सायकल चालवताना घडलं असेल असं शाळेच्या मुख्याध्यापिका आणि शिक्षिकेनं पीडित मुलीच्या पालकांना सांगितलं. या प्रकरणी पोलिसांकडे जाऊ नका असाही दबाव त्यांच्यावर टाकण्यात आला होता. या संस्थेचे पुरावे नष्ट केले असल्याचं वडेट्टीवार म्हणाले. तसंच सीसीटीव्ही फुटेज कुठे आहेत असा सवालही त्यांनी उपस्थित केला. त्यामुळे गुन्हा लपवणारे देखील गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. पुढे बोलताना वडेट्टीवार म्हणाले की उज्ज्वल निकम हे फुल टाईम भाजपा कार्यकर्ता आणि पार्ट टाईम वकील आहेत. ते भाजपाची बाजू मांडतील की सत्तेची बाजू मांडतील असा प्रश्न पडतो. त्यामुळे या प्रकरणी आरोपीला वाचवायचा प्रयत्न केला तर आम्ही सोडणार नाही असा इशाराही त्यांनी दिलाय. तसंच उच्च न्यायालयानं नोंदवलेलं निरीक्षण हे गृह खात्याला चपराक आहे.
बदलापूरमध्ये झालेल्या अत्यंत दुर्दैवी अशा घटनेसंदर्भात आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये ॲडिशनल सी पी आणि त्यांच्याबरोबर चर्चा केली. खरं तर आम्ही मागणी केली आहे त्यांच्याकडे की त्वरित संस्था चालकावर, मुख्याध्यापकावर आणि शिक्षिकेवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. तो मध्ये स्पष्ट तरतूद आहे की आरोपीला वाचवण्याचं काम किंवा आरोपीवर कारवाई करताना दिरंगाई करत असतील तर त्याच्यावर त्वरित कारवाई व्हावी. संस्था चालकांना सांगितल्यानंतर पालकांनी संस्था चालकांचा दबाव पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यावर आला. पंधरा तारखेला इथे मुख्यमंत्री येणार होते आणि मुख्यमंत्री येत आहेत, त्यामुळे बदलापुरामध्ये या ही घटना लोकांपर्यंत जाऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला.